सद्गुरु सेवालाल महाराज की जय। गुरु ईश्वर सिंह भगवान की जय। गुरु चैतन्य बापू की जय। तपेश्वरी रामलाल महाराज की जय। देवतुल्य वसंतरावजी नाईक की जय। ओम सोपुरी बाबा की जय। सदा सर्वदा योग तुझा घडावा, सदा सर्वदा योग तुझा घडावा।
सदा सर्वदा योग तुझा घडावा, सदा सर्वदा योग तुझा घडावा।
ए, सदा सर्वदा योग तुझा घडावा, सदा सर्वदा योग तुझा घडावा।
सदा सर्वदा योग तुझा घडावा, सदा सर्वदा योग तुझा घडावा।
तुझे कारणी देव माझा पडावा, तुझे कारणी देव माझा पडावा।
तुझे कारणी देव माझा पडावा, तुझे कारणी देव माझा पडावा।
उपेक्षू नको गुणवंता अनंता, उपेक्षू नको गुणवंता अनंता।
उपेक्षू नको गुणवंता अनंता, उपेक्षू नको गुणवंता अनंता।
रघुनायका मागणी हेची आता, रघुनायका मागणी हेची आता।
रघुनायका मागणी हेची आता, रघुनायका मागणी हेची आता।
हो, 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 अशा प्रकारे भगवानेर नाम। आज सोमपुरी बाबा निमित्तेती सहजे ब्रह्मरसाचे पारणे अर्जुना लागी केले नारायणे, तव तव अवसरी पाहुणे पातलो आम्ही। तो हमारे प्रकाश महाराजेर फोन आवगो कालेन सांजवाळाच, तम जरूर अशे प्रकारे आवजो क लागो। करताणी हम पटल्यान बी बोलेन आवगे, तो म क लागो भेसी चरा लावणू, खडेर भारो बी बांध लावणू। करताणी दोई वात लेताणी पटले आखीर ऑपरेशन कराय हमार समधी ओर निमतेती मको आवे दोई एक जागा वात आवगी छ मको दोई एक जाग करन निकळ जाणो। अशे प्रकारे रो। हा, पण कामेम काम योग आयसोई, योग आयसोई कुणसी वात येई नी। सहजे ब्रह्मरसाचे पारणे। तो सहज अशे प्रकारे भगवानेर संधी मळे करता योग लागच, योगे सोई काही घडी नी। तमार हमार योग वे करता ई मनख्या जन्म सेती भारी छ, योगेतीच चालच। पण कळेवाळेन छ, मनख्या जन्म कतरा भारी छ, ई कळेवाळेन छ। होती संताचिया भेटी, सांगू सुखाच्या गोष्टी।
वा वा।
सुखेर वात के हा ईज असो मनख्या जन्म।
बाकी जन्मे म सुखेरी वात मळेनी करतानी ई जन्म महान असे प्रकारे किती कोणी सरता कामा नाही करत साधू संत कज बाबा.
वा वा.
विघ्न दादा गणेश मारी पार लगा. वा बाबा. विघ्न दारे गणेश मारे पार विघ्न दारे गणेश
हरे
तारो नाम मंगल मूर्ती साधू संतेर बर संगती हवामाने बुडी मारे ए विघ्न रे गणेश मारे.
राम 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 हरे हरे, हरे कृष्णा हरे कृष्णा।
बुद्धिदाता तुझी भंडार पुनः कमर हजार मारी उडी मारे.
हा वागे हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्णा हरे कृष्णा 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 हरे हरे.
तारो शास्त्र महाराज तुकारी अव भक्ती भरद झोरी.
हरे राम हरे राम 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 हरे हरे.